तर आज आपण उन्हाळा स्पेशल रिफ्रेशिंग असं थंडगार मिक्स फ्रूटकस्टर्ड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. यामध्ये एक खास गंमत आहे की यामध्ये आपण कस्टर्ड पावडर वापरलेली नाही किंवा गॅसचा सुद्धा अजिबात वापर केलेला नाही. गॅसचा वापर न करता, कस्टर्ड पावडर न वापरता अतिशय हेल्दी असं हे रिफ्रेशिंग थंडगार मिक्स फ्रूटकस्टर्ड कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकन क्लिक करा, त्याने माझ्या व्हिडिओचं प्रत्येक नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. तर आजचं हे एकदम healthy fruit custard बनवण्यासाठी सगळ्यात आधी इथे मी अर्धा कप मखाने घेतलेले आहेत. याला लोटस सीडसुद्धा म्हणतात. हे तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळून जातात. त्यानंतर इथे मी एक दहा ते पंधरा बदाम घेतलेत, दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत, चार ते पाच वेलची सोलून घेतलेले आहेत. सालसगट टाकू नका, सोलूनच टाका. त्यानंतर एक पंधरा ते वीस केसरच्या काड्या मी यामध्ये घातल्यात. याने कलर आणि फ्लेवर खूप छान येतो, पण केसर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर स्किप केला तरी देखील चालेल. त्यानंतर यामध्ये मी एक कप दूध घातलं. तर दूध इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरच घालायचं आहे, गरम दूध वगैरे घालायचं नाही. तर आता हे आपल्याला एक तासाभरासाठी भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला जर सकाळी सकाळी बनवायचं असेल तर रात्रीच भिजत घातलात तरी देखील चालेल. तर इथे मी एक तासभर याला भिजत घातलं होतं आणि तुम्ही पाहू शकाल केसरचा कलर याला खूप छान आलेला आहे आणि संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित असं भिजलेलं आहे. भिजल्यानंतर हे संपूर्ण साहित्य दुधासकट आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि मिक्सरला अगदी फाईन टेक्स्चर येईपर्यंत आपल्याला हे फिरवून घ्यायचे. तर थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की यामध्ये साखर घालायची राहिलेली आहे. तर परत एकदा मी यामध्ये अर्धा कप साखर घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अर्धा कप साखरेने हे परफेक्ट प्रमाणात गोड बनून तयार होतं. तर साखर घालून परत एकदा हे मी मिक्सरला अगदी स्मूथ होईपर्यंत फिरवून घेतलं. तर इथे आपला कस्टर्डसाठी लागणारा बेस बनून तयार झालेला आहे. तर आता पुढची कृती करून घेऊया. तर इथे मी एक मोठा बाउल घेतला, त्यामध्ये एक ॲपल घातलेला आहे, छोटे छोटे तुकडे करून घातलेत. त्याची साल मी काढलेली नाही, तुम्हाला हवं तर तुम्ही काढू शकता. त्यानंतर यामध्ये मी मस्क मेलन घातलेला आहे, म्हणजेच खरबूजसुद्धा बारीक कट करून घातला आहे. त्यानंतर काळे द्राक्ष घातलेले आहेत, छान बारीक कट करून घातलेले आहेत. त्यानंतर डाळिंबाचे दाणे घातलेत. तुम्ही तुमच्या आवडीचे फ्रुट्स यामध्ये घालू शकता. आणखीन कुठले फ्रुट्स असतील तर ते ॲड करू शकता आणि यामधले स्किप करायचे असेल तर स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर यामध्ये जो आपण बेस तयार केलेला होता कस्टर्डचा तो यामध्ये ॲड करून घेऊया आणि छानपैकी मिक्स करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता फक्त दहा मिनिटात इथे आपलं गॅसचा वापर न करता, कस्टर्ड पावडरचा वापर न करता उन्हाळा स्पेशल मस्त असं थंडगार रिफ्रेशिंग फ्रूटकस्टर्ड बनवून तयार झालेला आहे. नेहमीच्या कस्टर्डपेक्षाही सुंदर लागतं खायला आणि अगदी झटपट बनवून तयार होतं आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त हेल्दी आहे. तर यामध्ये मी राहिलेला शिल्लक संपूर्ण बेस ॲड करून घेतला. त्यानंतर यावरती परत एकदा डेकोरेशनसाठी थोडेसे डाळिंबाचे दाणे, थोडेसे जे काळे द्राक्ष होते ते घालून घेतलेले आहे. तर याला पाहून कोणी सुद्धा म्हणणार नाही की हे आपण कस्टर्ड पावडरचा वापर न करता फ्रूट कस्टर्ड बनवलेला आहे किंवा गॅसचा वापर न करता बनवलंय. एकदम हेल्दी बनवून तयार होतं, झटपट बनवून तयार होतं आणि खूप असं पौष्टिक आहे, चवीला सुद्धा खूप छान लागतं. तर एकदा तरी तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये हे फ्रूट कस्टर्ड माझ्या ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा खूप जास्त आवडेल. एकदा का तुम्ही हे फ्रूट कस्टर्ड बनवून खाल्लं का पुन्हा पुन्हा हे तुम्ही बनवून खाल, इतकं छान असं हे लागतं. तर आता हे आपण थंडगार असं सर्व करून घेऊया. तर नक्की ट्राय करून पहा. याआधी सुद्धा मी बदाम शेकची रेसिपी शेअर केलेली आहे, त्यानंतर मस्क मेलन अगदी हेल्दी अशी कुल्फी आहे त्याची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर त्या रेसिपीसुद्धा तुम्ही नक्की पहा. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा.